नमस्कार. गर्भवती महिला रुग्णवाहिकेतच झाली प्रसूती. प्रकाशाहून nandurbar घेऊन जात असताना झाली होती प्रसूती. प्रकाशा येथील घटना. आदिवासी महिलेला अचानक पोटात कळा येऊ लागल्याने तिला प्रकाशा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले. तसेच तेथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वळवी यांनी तपासून nandurbar येथे घेऊन जावे लागेल असे सांगितले. परंतु प्रकाशा प्राथमिक आरोग्य केंद्र येथील रुग्णवाहिका गेल्या पंधरा दिवसापासून बंद असल्यामुळे आदिवासी महिलेला तब्बल दीड तास त्या ठिकाणी थांबावं लागलं. अशातच वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वळवी यांनी कुरावद येथून रुग्णवाहिका बोलावून रुग्णाला nandurbarसाठी रवाना केले. परंतु रस्त्यातच त्या गर्भवती महिलेची रुग्णवाहिकेतच प्रसूती झाली. तिला nandurbar जिल्हा रुग्णालयात येथे उपचार सुरू आहे. गेल्या पंधरा दिवसापासून बंद असलेली रुग्णवाहिका व ती बंद असल्याबाबत nandurbar येथील जिल्हा वैद्यकीय अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करून देखील त्याची दखल जिल्हा आरोग्य यंत्रणेने घेतली नस नसल्याने आरोग्य यंत्रणेचा हलगर्जीपणा पुन्हा दिसून आला. अशातच रुग्णाचा जीव गेला असता तर त्याला जबाबदार कोण राहिले असते, असाही या घटनेतून प्रश्न उपस्थित होत आहे. प्रकाशा ग्रामस्थांनी जिल्हा आरोग्य यंत्रणेला वेळोवेळी निवेदन देऊन नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच रुग्णवाहिका मिळावी यासाठी निवेदने दिले दिले आहेत. याची सुद्धा आजपर्यंत दखल घेतली नाही म्हणून प्रकाशा येथील श्यामनगर येथील रहिवाशांनी घडलेल्या प्रकाराबाबत संताप व्यक्त केला. nandurbar जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा खरंच सलाईनवर आहे का, असा देखील प्रश्न यातून उपस्थित होत आहे. यावेळी प्रकाशा येथील प्रमिला कृष्णा भील या गर्भवती महिलेला डॉक्टर वळवी, लिंबा धोंडू कोळी, धरम पवार अशा लोकांनी मदत करत माणुसकीचे दर्शन दिले. शहादा न्यूजसाठी पंकज कोळी, प्रकाशा.